नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पशुपालक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता पशुपालक अशा साठ लाख शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना आता या योजनेच्या माध्यमातून मोठा लाभ होणार आहे. हे योजना कोणती आहे, कशाप्रकारे फायदा होणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पशुपालकांच्या उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच राज्याच्या सकल उत्पन्नात पशुसंवर्धन व्यवसायाचा सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पशुपालकांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच स्थानिक रोजगार निर्मिती व्हावी यासाठी पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. आर्थिक सल्लागार परिषदेने सन दोन हजार अठ्ठावीसपर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवण्यासाठी पथदर्शी आराखडा अहवाल शासनास सादर केला आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आर्थिक सल्लागार परिषदेने जे घटक उत्पन्न वाढीस चालना देऊ शकतील असे काही घटक सुनिश्चित केलेले आहेत. यात कृषी व संलग्न या घटकांचा समावेश करण्यात आला आहे. सद्यस्थितीत राज्याच्या सकल उत्पन्नात कृषी क्षेत्राचा वाटा बारा टक्के इतका असून कृषी क्षेत्राच्या एकूण उत्पन्नात पशुजन्य उत्पन्नाचा वाटा चोवीस टक्के इतका आहे. नीती आयोगाने सन दोन हजार एकवीसच्या अहवालात पशुसंवर्धन व्यवसायापासून देशाच्या राज्याच्या सकल उत्पन्नात पशुसंवर्धन व्यवसायाचा सहभाग वाढविण्यासाठी उपाययोजना करण्याची शिफारस केली आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने ही पावले उचललेली आहेत. राज्यामध्ये विसाव्या पशुगणनेनुसार गायवर्गीय पशुधन एक कोटी एकोणचाळीस लाख ब्याण्णव हजार तीनशे चार व म्हैसवर्गीय पशुधन छप्पन्न लाख तीन हजार सहाशे ब्याण्णव असे एकूण एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार इतके पशुधन आहे. राज्यात पशुपालन व्यवसायापासून सुमारे साठ लाख कुटुंबांचे अर्थार्जन असून देशाच्या D G P G D पीत त्यांचे मोठे योगदान आहे. पशुपालकांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यास शासनाने एकतीस जुलै रोजी मान्यता दिली आहे, तसा आदेशही जाहीर केला आहे. मित्रांनो, पंचवीस हजारापर्यंत मांसल कुक्कुट पक्षी, पन्नास हजारांपर्यंत अंड्यावरील कुक्कुट पक्षी क्षमतेच्या तसेच पंचेचाळीस हजारांपर्यंत क्षमतेच्या ह्याचे युनिटच्या कुक्कुटपालन व्यवसाय, शंभरपर्यंत दुधाळ जनावरे संगोपन, पाचशेपर्यंत मेंढी शेळीपालन व दोनशेपर्यंत वराह या व्यवसायासाठी वीज दर आकारणी कृषी इतर वर्गवारीनुसार न करता कृषी वर्ग वर्गवारीप्रमाणे वीज आकारणी करण्यात येईल. राज्यभरात समान कर आकारणी. मित्रांनो, पशुपालन व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय न समजता शेती व्यवसाय समजून कृषी व्यवसाय ज्या दराने ग्रामपंचायत कर आकारणी केली जाते त्याच दराने व राज्यभरात समान दराने ग्रामपंचायत कर आकारणी करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याने त्याचा फायदा पशुपालकांना होणार आहे. व्याज दरात चार टक्के सवलत देखील देण्यात आलेली आहे. पशुपालन व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या खेळत्या भागभांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जासाठी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनाच्या धर्तीवर व इतर प्रयोगासाठी प्रयोजनासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जावरील व्याज दरात चार टक्क्यांपर्यंत सवलत देण्यास शासनाने मान्यता देखील दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला आता या पशुपालक साठ लाख शेतकऱ्यांना अशा प्रकारे आता शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे फायदा देखील होणार आहे. कशा प्रकारे फायदा होणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कोणते कोणते शेतकरी पशुपालक आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्याने पशुपालन केलेलं आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.